नमस्ते, मी कल्पना. आजी नातीच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आणि मनापासून शुभेच्छा. आज आपण मटकीला मोड कसे आणायचे ते पाहतोय. तर काही काही वेळेस मटकी भिजायला टाकायची आपण विसरतो, पण ही एका रात्रीत त्याला मोड कसे आणायचे त्या सर्व संपूर्ण कृतीसुद्धा मी दाखवणार आहे. तर कधी मटकी आपल्याला मोड येत नाही किंवा मग जास्त भिजल्यामुळे ती आंबूस लागते, त्यामुळे ती चिकट पण होते. तर असं होऊ नये म्हणून सगळ्या टिप्ससुद्धा मी आज मटकी कशी भिजवायची ते दाखवणार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता मटकी कशी भिजवायची ते दाखवते आहे. मी इथं पाव किलो मटकी घेतली आहे. गावरान घ्यायची मटकी. मटकीचे दोन प्रकार असतात, एक गावरान एक साधी. तर ही मी गावरान मटकी घेतलेली आहे. तर हिला आपण काय करायचं, स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा असं धुवून घ्यायची आहे. त्याच्यावर काही धूळ माती वगैरे असते ती सगळी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची मटकी आपण. चला आता ही मटकी आपली स्वच्छ धुवून झालेली आहे. मटकी भिजवताना शक्यतो असं पसरट भांडं घ्या, म्हणजे मटकी छान भिजते. आणि ह्याला आपण मटकीच्या दुप्पट पाणी घालतो, फार म्हणजे खूप पाण्यात भिजवायची, म्हणजे मटकी पटकन भिजते. शक्य झाल्यास ही कमीत कमी म्हणजे सकाळी जर तुम्ही भिजत टाकता तर रात्री बांधलं सकाळपर्यंत त्याला मोड येतात, तरी पाच सहा तासात ही मटकी भिजते आपली छान. दिवसभर तुम्हाला शक्य नसेल तर सहा तास ही मटकी छान भिजते. आणि तुमच्याकडे जर तेवढा वेळ नसेल पाच सहा तासासाठी तर तुम्ही कोमट पाण्यात जर मटकी ठेवली तरी ती चार तीन चार तासात मटकी छान फुलून येते. जास्त गरम पाण्यात नका भिजू, नाही तर ते असं आंबट होते किंवा त्याला चिकटपणा येतो गरमीमुळं. त्यामुळं थंड किंवा कोमट पाण्यातच तुम्ही मटकी भिजवा, घाई असेल तर, नाही तर शक्यतो ही पाच सहा तासात मटकी भिजते. आणि मटकी घेताना कशी घ्यायची, अशी गावरान मटकी घ्यायची, जास्त मोठी मोठी मटकी नाही घ्यायची. आपल्याला काय होतं घाई गडबडीत मग नको, लोकं कंटाळा करतात की चला आता त्याला कुठं भिजवा, मोड आणा, हे करा, मग आपण दुप्पट किंमत देऊन बाहेरनं मटकी आणतो. त्यापेक्षा ही साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला मटकी कशी भिजवायची आणि त्याचे मोड कसे आणायचे ते दाखवणार आहे. आता ही मी रात्री मटकी ठेवली होती झाकून मोड आणण्यासाठी. आता कसे मोड आले ते पाहूया आपण. बापरे, <laughs> छान मोड आले ते. आता इकडनं पण बघा, हे मटकी बघा कुठंच असे चिकट झाली नाही, आंबूस झाली नाही आहे, असे छान मोड आलेले, कुठं बुरशी नाही काय नाही. मोड बघा कसे छान आले त्याला, रंग पण नाही बदलला, मस्त टपोरी अशी मटकी झाली आहे. वास पण एवढा मोड आल्याचा वास इतका सुगंध सुटला त्या मोडांचा.
बघा केवढे मोड आलेले, आपल्याला हवे तसे मोड आले. आपण जे बाहेरनं आणतो त्याला एवढी मोड नसतात आणि तुटला नाही, एकसुद्धा तुटत नाही. बघा मी आता खालनं जाळणीत चाळणीतनं काढलेत, आपले हाय तसे सगळे मोड तसेच आहेत. हे असे छान मोड आलेली मटकी नुसती खायला पण खूप छान लागते. ते कच्चा कांदा, लिंबू किंवा तिखट मीठ घालून जरी खाल्ली ना खूप छान मटकी लागते हे अशी मोड आलेली. ह्याची तुम्ही उसळ करू शकता, सुकी भाजी होती, रस्सा भाजी तर खूप छान होते. म्हणजे सगळ्याच ह्याला चव लागते ह्या मटकीच्या, अशा मोड आलेल्या मटकीला नुसती पण चांगली लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन पारंपरिक पदार्थाबरोबर. तोपर्यंत संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.